पुण्यात थांबणार होतो पण आम्ही अचानक भयानक रात्री निघाला आणि आम्ही साताऱ्याच्या जरा मागे येऊन कसे झोपला बघा.
कशीच ऐकत नाहीत, काय खालाय ना असं ना. आता सगळा झाला तवसर मग आता
लस्सी आणि या.
ह्या करा म्हणजे दही नाही मित्रांनो, लस्सी आणि या.
बाबा, इथे एक माणूस होतो आणि तो.
पण आम्ही बघितला नव्हता. वरनं जेव्हा खाली येला आधी मी पहिला चप्पल काढलाय आणि त्याच्यानंतर हय बघितलं होतं आपले महाराज आहेत बघा, घेऊन दाखवतोय.
माणसाने लवकर संपणार आहे.
अवनीचा पण इला आता दोघा मस्तपैकी आता ताव मारून घेताव, या सगळं जेवण वगैरे संपवताव आणि मग आहे ना निघताव घराक जाऊ.
बेसनचं घट्ट.
हे बघा मित्रांनो, ह्यो आंबा घाट हा आणि आंबा घाटात तुम्ही आता बघू शकता रस्तो कसो झालो होतो. काम भरपूर चालू हा, पण एकदा काम झाला की आंबा घाट बघा तुमका असो दिसतलो. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो काय विषय झाला माहिती आहे, अचानक भयानक आम्ही पुण्यातनं रात्रीत निघाला, तुमका दाखवूक गावला नाही. आणि आता आपण असा साताऱ्याच्या जरा मागे म्हणजे एक 40 किलोमीटर नाही 39 किलोमीटर मागे आहोत. तर आजचा जो दिवस काय असा तो मी तुमका आज दाखवतोय. आणि आपण जरा साताऱ्यातील आपल्या साताऱ्यात एक कामा, कराडमध्ये एक कामा, ती आपण कामं करतो आणि नंतर पुढे जातो लाव. तर चला तर तुमका तुमचं जास्त वेळ नाही घेता या व्हिडिओ सुरुवात करू. जाम थंडी आहे जाम.
पुण्यात थांबणार होतो पण आम्ही अचानक भयानक रात्री निघाला आणि आम्ही साताऱ्याच्या जरा मागे येऊन कसे झोपला बघा.
कशा निघाला तर आपण चांगलं बरं होईल.
फुल ऑन निघाला आहे बघा. मस्तपैकी झोप झाली आता. एक पेट्रोल पंपावर गाडी लावलेला आणि मस्तपैकी झोपला. आता जा गेली, 7 वाजल्यात. आता जरा साताऱ्यामध्ये एक काम आहे, त्याच्यानंतर कराडमध्ये एक काम आहे
म्हाताऱ्याचं सातारा म्हाताऱ्याचं
आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघणार.
Good morning.
साताऱ्यात का म्हणजे
ये क्या देख रहा हूँ मैं? <laughs> ये क्या देख रहा हूँ मैं? <laughs> माझा ब्रश दे. तर मस्तपैकी आम्ही गाडीत बाबूच्या सेटअपवरच या केलेला. ए, ब्रश करायला ये बाहेर. तर ब्रश बिश करूया मस्तपैकी आहे ना, थोडं फ्रेश होऊया. फ्रेश म्हणजे तोंडावर आणि खायचं तरी एक हॉटेल बघूया. नाश्ता वगैरे करून फ्रेश होऊन नंतर पुढच्या प्रवासात सुरुवात करूया. ते बघा, आमची तयारी वगैरे झाली आहे मस्तपैकी आणि बाबून मागे सेटअप पण लावला ना. आता आमची बॅग पण दिसत नाही हा. काय रे? आणि ह्याच सेटअपवर आम्ही काल ताणून झोपलेला मस्तपैकी.
कसे 2000 रुपये घाला.
अजून ऊन इला नाही, आता मस्तपैकी जरा ह्या घेऊया. तर चला आहे ना, आम्ही आता जात आहो नाश्ता करू. काय जाताव काय जाताव आता बघूया.
हे काय हे काय
वरती काय झाला बघा, थंडी भयानक हा थंडी.
बरं आहे.
चला निघूया. मानकर डोसा म्हणून हा फास्ट फूड. तर आता आम्ही नाश्ता करूक थांबलाव. काय रे, भूक लागली सगळ्यांका. तर चला नाश्ता बघूया काय घेताव काय नाही तो. काय नाही तो आम्ही तुमका दाखवू शकत नाही, काय घेताव तो दाखवताव. महाराजांची प्रतिमाच सगळीकडे. राजधानीत आहो ना आता आपण महाराजांच्या. पैकी आता मसालो डोसो इलेलो असा. तो एक बाबू सारखो तो बारको पोरगो हा बिचारो थंडी नियो झाला बघा. बाबू कसा आहे? टावनी खा ए खा. आणि मस्त की चहा आलेली आहे आपली. चहा दिसाक तर भारी दिसता मस्त. आता टेस्ट बघूया. एक नंबर चहा येत अगं थंड झाली पण हा मस्त. मम्मीने आमच्या म्हाताऱ्याक पण चाय दिलाय. चला तर हे डोसो खाऊन घेता. तो दुसरा आयटम येत आमचो. पैकी आपण मिसळ पाव मागवला. मिसळमध्ये बघा या फरसाण वेगळा दिल्याने या कांदो काकडी पण वाटतं त्याच्यात. याच्यात आता या घालूया,
घेऊया बाबा.
असं सगळं नको हे करू.
थोडं थोडं घालतो.
पप्पा, त्याच्यात स्टिकर आहे, स्टिकर.
आणि फ्रेंच फ्राईस आले ते पण दाखव.
हो हो, वा वा वा.
दही
सॉस मिळाला.
कांद्यावर मस्तपैकी हे करूया.
सांगितलं सॉस द्यायला.
आता टेस्ट बघूया कशी होती.
काय बरे?
हे खा.
खाऊन दाखव.
कशीच ऐकत नाहीत, काय खालाय ना असं ना. आता सगळा झाला तर मग आता
लस्सी आणि या.
ह्या करा म्हणजे दही नाही मित्रांनो, लस्सी आणि ह्या मस्त हा? बाबूला दे त्याच्या डिशमध्येच.
काय?
आवडता ना? ते बघा, होय, नाश्ता वगैरे करून झाला, 470 बिल इला, व्यवस्थित झाला. चला, डीमार्ट उघडाच्या आधी डीमार्टमध्ये हजेर झाली आहेत. तर साताराच्या डीमार्टमध्ये इला तर थोडाफार सामान घ्यायचं, तर सामान घेऊया.
नंतर ते
ही एक पूर्ण पिशवी घेऊनच इलेला श्रावणी, कारण म्हटलं शॉपिंगसाठी मिळात. तर शॉपिंग आमची झाली डीमार्ट काच. तर आता गाडीमध्ये भरून घेऊया. गाडीमध्ये बघशाल तर बाबून काय करून ठेवला आता बघा. इकडे जाता ट्रॉली या. <laughs> फुल पॅक मागे सेटअप बनवला ना, पण आता बॅग ॲडजस्ट करूया. माका ह्या दिला ना कुल्फी आणि स्वर्ग सॉफ्टी दिला ना, मिक्स सॉफ्टी. आणि स्वतःक हे घेतलं ते आम्ही खाणार.
मी काय स्वतः नाही घेतलं.
ते बघा, आता आपण अजिंक्य ताराकडे जातो आणि लाइटिंग वगैरे काय. हा, आता आपली ही येता ना महा शिवजय 19 तारखे महाराजाच.
19 तारीख. फेब्रुवारी. चला तर आता आमचो म्हणजे नेक्स्ट प्लॅन अजिंक्यतारा. तर अजिंक्यतारा आपल्या महाराजांची चौथी राजधानी होती आपल्या, तर ती बघू जाऊया.
सिंहगड का आपण सज्जनगड जाताना पण आहे ना, आपण क्रॉस झालेला असं
हा हा होय होय होय, सज्जनगडला पण इकडूनच रस्तो असा. आम्ही सज्जनगडला पण गेलेला दोनदा.
दोनदा गेला, होय.
भारी आहे सज्जनगड पण. मग आता तेव्हा गेलेला म्हणून आता काय जायत नाही हा. आणि आता दुपार झाली, 11 वाजून गेले आहेत. पायऱ्या चढायची काय आमची आता मनस्थिती नाही, पण म्हटलं जवळ हे समजला की पायरे बिरे नाही जास्त, त्याच्यामुळे जाऊया.
आम्ही एक विचारला, जास्त पायरे नाही
आणि इकडे मला काहीतरी दिसतंय म्हणजे आवडीचं.
काय ते?
झाडांचं गाव.
<laughs>
होय होय संकेत, इकडूनच जायचा लागता.
तेव्हा तिथे
तर जरा जास्त काही रस्ता आम्ही दाखवत राहणार नाही, डायरेक्ट आता किल्ल्यावर दाखवतो.
डायरेक्ट किल्ल्याकडे पोहोचलो की
तर तुम्ही अजिंक्यतारा किल्ल्यावर येतास ना, पूर्ण रस्तो असा आणि रस्तो एक नंबर असा. जरा संध्याकाळचे इला असं बघा, एकदम लाईट पण भारी भारी आहेत.
आणि लाइटिंग, लॅम्प
मग संध्याकाळचे पण लोक इकडे येत असतील.
सनसेट आणि ह्या बघू घेतात ना श्रावणी.
पोचलो.
भारी रस्तो असा, असो रस्तो तर मी म्हणजे खरोखर किल्ल्याकडे जाणार असो रस्तो अकडेच असू शकतात ते पुण्याकच किंवा साताऱ्या, कारण पुण्याक मी सिंहगड पण भारी रस्तो.
सिंहगडचे पण रस्ते मस्त
चालत जायचं फायदो काय ते?
तर नमस्कार मंडळी, आम्ही आता पोचलो साताऱ्याच्या अजिंक्यतारा किल्ल्यावर आणि चौथी राजधानी अजिंक्यतारा फोर्ट.
स्वराज्याची आणि खाली या तुम्ही पुरा बघू शकता, त्या सातारा दिसता.
आणि इकडे येतास ना खरोखर येवा, एवढं भारी म्हणजे नजरे तुमका खूप मिळतील ना.
नाही, तुम्ही फिरताच ना आपल्या महाराजांचे किल्ले फिरा आणि किल्ले फिरता फिरता
मॉल फिरा नको दिवस दिवस,
तुमका जे जे काय नजारे आहेत ना हे हयच दिसतले, बाकी काही नाही दिसतले.
मॉलमध्ये तर नाहीच दिसणार एक एक दिवस.
मॉलमध्ये जाऊ नको. कुत्री आहे ती. तर
मी काय
हे कशाला माहिती तुझ्याकडे जे तरुण असतात ना जास्त यंग त्याने घेतले.
पाण्याची बॉटल घे,
कशी बोलणार आजी आता.
मीच एकटा तरुण आहे.
थांब, मी ह्याच्यात करूया शूटिंग, त्याच्यात नको करू. शॉर्ट घे.
मस्त वाटत रे ह्याच्यात भारी.
एकदम वरतीपर्यंत इला आपण आहो.
इकडे ते
हे बघा, ही किल्ल्याची तटबंदी तुमका दिसू शकता. हे अगोदर कसा खालून चालत येऊचा लागायचा, पण आता
झाडं कटिंग करतात, इतकं झाडं या करतात ना, नाही तर.
होय होय. तर बघू शकता जी जी मुळा वगैरे इली आहेत ना ती सगळी कट करतात, नाही तर कशी ती किल्ल्याची वाट लावतात ना. आणि काय काय चिनियन काय करतात, पण तुम्ही खाली सातारा बघा, फुल सातारा ह्याचा पूर्ण नाही, खाली सातारा शहर हा. आणि म्हणजे महाराजांची तुम्ही दूरदृष्टी बघा, म्हणजे सगळ्या ह्याच्यावर नजर ठेवूसाठी असे किल्ले निवडलेले आहेत. सिंहगड पण तसंच काय श्रावणी, पूर्ण पुन्हा दिसता. तर चला जाऊया, तुमका दाखवूया अजिंक्यतारा.
हा थोडासा फोटोशूट केला आणि आम्ही आता आतमध्ये जातो किल्ल्यात. बघूया, पहिल्यांदाच आम्ही पण येतो.
पप्पांनी खोटं बोलले.
काय
इथे हत्ती येऊ शकतात. इथे काटे नाही लावले आहेत.
भारी. बाबू चढतो इथून गड, तेव्हा दोरी टाकली आहे त्यांनी.
कुठे?
चढतोय चढ.
काय मम्मी, बाबा इथे एक माणूस होतो आणि तो कुठे वॉच टावर?
हा बघा, हा वॉच टॉवर हा, म्हणजे इकडून लक्ष ठेवण्याची कामं केली जायची.
हे इथे
ए फोटो काढ मम्मी.
इथे उभा राहा.
हा बघा, हा वॉच टॉवर नाही तर ह्यो बघा, ह्यो वॉच टॉवर
हा, बस बस, आधी थांब, तिथे थांब. एक पाय वरती, एक पाय खाली. बरोबर ह्याच्यावर घेतो. थांबा. हा.
बाबा इथून दिसतात काय? ओ बाबा, त्या गडवरती एवढी मजा नाही आली, या गडवरती एवढी मजा येते.
पाहिजे.
अशी तोफ ठेवायची आणि इथे फायर करायची इथून.
आता ह्या तुमका माहिती असत का माहीत नाही, तर ह्या ना हे जो सिमेंट मिक्स करूसाठी ह्या करत ना तो विषय हा, कारण ह्या आपला ना सेम आपल्या विजयदुर्ग किल्ल्यावर पण असा. हे चल स्वर. असं वरती मित्रांनो आता बाकी काय बघण्यासारखं राहिला नाही हा, पण आता हे काम वगैरे चालू असा. पण जर तुम्ही सनसेट आणि सनराईज तुमका बघूचं हसत तर नक्की हय येवा. आणि हयना वरना जो सातारा सिटीचो जो लुक येता आपल्या राजधानीचो भारी वाटता. तर श्रावणी समोरच्या मंदिरात बसला, थंय जाऊया, पाया पडूया, बघूया मंदिर कोणता. खूप उंचावर आपण खूप. हा बघा, हे बघा ना, याचा चालू आहे काम. तर मित्रांनो, ह्या ड्रोन शूटमध्ये तुमका क्लिअर होईल की किल्ल्यावरती काय काय आहे. एक थोडासा मी ड्रोनने दाखवण्याचा प्रयत्न केला. वारो खूप होतो, त्याच्यामुळे जास्त वरती उडवता येईल नाही, तरी पण जेवढा माझ्याने शक्य झाला तेवढा मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे छोटंसं ड्रोन शॉट किल्ल्याच्या वरचो वरती काय काय आहे तो तुम्ही एन्जॉय करा. स्वारींचं मंदिर आहे.
अरे इकडे या साईडला गाडी घातली ना की मिळणार आपल्याला. होय ना संजय?
होय. तर चला मित्रांनो, आम्ही आता हे बघितलं इलावरती बरा वाटला. आणि तुम्ही जर असो टाइम स्पेंड करू घेऊचा असत ना तर एकदम सकाळी येवा किंवा मग संध्याकाळी येवा, तुमका भारी वाटतं एकदम. आणि पूर्ण वरना साताऱ्याचा फुल दर्शन होता वरना.
सकाळी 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 बरा.
काय गो, सकाळीच बरा.
सकाळीच बरा.
होय,
नंतर मग 4च्या नंतर.
बघितलं पण आम्ही बघितलं नव्हता. वरना जेव्हा खाली येला आधी मी पहिला चप्पल काढलाय आणि त्याच्यानंतर हय बघितलं होतं आपले महाराज आहेत बघा. बघा आपण हय किल्ल्याची जेव्हा तुम्ही वरती चढाक सुरुवात करत असता, हय असे शॉप आहेत, म्हणजे असे छोटे छोटे स्टॉल आहेत, तर तुम्ही मस्तपैकी लिंबू सरबत आणि बराच काय काय आहे तर खाऊ शकतास. मित्रांनो, आता आम्ही ना दुपारी जेवक थांबला आणि खायच्या हॉटेलात थांबला, पवारवाडा म्हणून हॉटेल हा.
थांबलं नाही आतमध्ये इलो 15-20 किलोमीटर.
आतमध्ये येईल. आणि आपण खायच्या रस्त्या केला माहीत आहे चुकान महाबळेश्वर का जो रस्तो जाता ना त्या रस्त्या केला. आणि तुम्ही बाकी ॲम्बियन्स बघू शकता, ॲम्बियन्स तर बरोबर आणि एकदम स्वच्छता पण हा. तर आता श्रावणी बघता काय मागूच आता.
रिसमी.
तर आपण माटवलेला मटन थाळी, तर मटन थाळीमध्ये बघा त्यांनी ह्या दिलेला रक्ती, पण आपल्या काय रक्ती आवडत नाही. मटन, तांबडो पांढरो, सोलकडी आणि बाबूसाठी त्याच्यात नको तू डिशच घेती डायरेक्ट, हे सेपरेट घेऊया
हे तुला सोलकढी सेपरेट.
मी काय ह्याच्यात काय ठेवू?
आणि स्वरला सेपरेट, म्हणजे इकडचं मटन आमका ह्या होत नाही ना, मिळत नाही, त्याच्यामुळे स्पेशल मटन मसाला इकडे मागवलेला आहे. तर एक आता रोटी देतो आणि स्वर सुरुवात कर.
ह्याच्यात काय ठेवू?
ते अशी देऊन ठेवले त्यांनी, बाबा मी काय दिलं तर याच्यातलं धर.
दे दे.
आणि तुमका मी टेस्ट घेऊन दाखवतोय.
पप्पांचा ये लवकर
जबरदस्त आहे.
तुला माईक घेऊ काय होता, आवाज येत नाही ना.
म्हणजे हाडापासून कसा मटण वेगळा झाला तर बघलास लगेच.
इकडे बघा, इकडे बघा रे, इकडे बघा.
हो, सोलकढी कशी
आम्ही मटण थाळी घेतला आणि थाळीबरोबर मिळाली रोटी.
रोटी
आणि आज म्हटलं रोटीच घेऊया, कारण कधी कधी रोटी खाली पण बरी
बरी असतं. आणि आता ही सोलकढी आहे, आता अकडी साताऱ्यात सोलकढी कशी आहे ती बघूया. ही आपण आधी काही खाल्लेलं होती, हायवे खाल्लेलं ना, त्याच्यापेक्षा तरी ही बरी आहे.
बरे.
म्हणजे तिखट आहे, बघ जरा तू ट्राय कर.
तर हे बघा, थांबा दाखवत आहे.
पुण्याची सोलकढी आहे.
मटण हा, मटण वाटी, ह्यो मटणाचो रस्सो हा, ह्यो पांढरो, हा बरं सॉरी, तांबडो पांढरो रस्सो हा, रोटी आणि कांदा लिंबू.
तांबडो पांढरो
आणि आम्ही बाबूक एक्स्ट्रामध्ये ही मटण वाटी घेतला.
श्रावणी पांढरो असतो.
कशी आहे सोलकढी?
सोलकढी चांगलं आहे, त्यांना सांगतोय घ्यायला आले
त्याला दिले नाही तू.
तर ह्याच्यात काढून
तर चला, ह्याने तर टेस्ट मध्ये सांगलं नाही कशी आहे. आता मी सोलकडी जरा पिऊन बघतोय. मस्त
ही बरी आहे.
छान हा, सोलकडी पण मस्त. चला आता माझा काय मागवलेला जेवण आहे ना, आता काय येतं आता बघूया आणि कशी टेस्ट आहे ती सांगूया.
श्रावणीची पण डिश इलेली आहे, व्हेज भुना. तर श्रावणी आता ट्राय करता.
कोण
दादा एक थंड पाणी बॉटल घ्या ना. ही नको, थंड घेऊया. नशीब नशीब पडलंच नाही.
बिली बिली.
नाही
बघ मला किती दिलाय तो कांदा.
श्रावणी होऊन जाऊन दे टेस्ट. लिंबू बिंबू पिळता व्यवस्थित कांद्यावर. आता भुनाची टेस्ट करून दे. गरम कशी आहे?
असा
खरोखर बसता.
वेगळी आहे काहीतरी. हा बा
बॉल दिले नाहीत कसले तरी. नाही खाऊन बघ मग तुका समजा.
कसलो हा तो माहिती नाही बरं.
कसलो बॉल हा तो
बेसन मी
मिक्स हा. ते बघा आता श्रावणीचा पण इला. आता दोघा मस्तपैकी आता ताव मारून घेताव.
बेसनचो गट्टो हा.
या सगळं जेवण वगैरे संपवताव आणि मग आहे ना निघताव घराक जाऊक.
मग जाऊया.
पवारवाडा म्हणून या हॉटेल होता, तर आपण इलाव आणि श्रावणीचा पण चांगला होता आणि आमचा तर मस्तच होता, बेस्टच होता.
सांग बोल.
हे बघा मित्रांनो, ह्यो आंबा घाट हा आणि आंबा घाटात तुम्ही आता बघू शकता रस्तो कसो झालो होतो. काम भरपूर चालू हा, पण एकदा काम झाला की आंबा घाट बघा तुमका असो दिसतलो, जाणारे वेगळे येणारे वेगळे. आणि I think एक बोगदो होईत असं वाटता, पण अजून काही कन्फर्म नाही हा.
नाही, माका पण असं वाटतं की बोगदो होतलोच.
पण असं वाटता कारण पुढचो तो पूर्ण रस्तो हा ना, ते काहीतरी ते वेगळा करतील.
पप्पा, मध्ये बोगदा लागलेला.
नाही, अजून काही कन्फर्म नाही, पण असं होईल असं वाटतंय. हे बघ.